एस. छत्रपती संभाजीनगरमध्ये पार पडलेल्या आंबा-मिलेट महोत्सव 2025च्या उद्घाटनप्रसंगी राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी शेतकऱ्यांना उत्तम बाजार सुविधा देण्याचा संदेश दिला. सहकार चळवळीतील मतभेद बाजूला ठेवून कृषी उत्पन्न बाजार समितीने शेतकऱ्यांच्या हितासाठी पुढे यावं, असं त्यांनी स्पष्ट केलं. पालकमंत्री संजय शिरसाट यांनी देखील शेतकरी हिताच्या उपक्रमांना सरकारकडून पूर्ण सहकार्य दिलं जाईल, असे सांगितले.
तो पूर्ण होऊन पेट्रोल विकायला लागतो. आता अशा ठिकाणी सहकाराला उशीर होणं म्हणजे माझं मत आहे की सहकाराच्या एकूण उत्पन्नाचं नुकसान होणं आहे. आणि कुठलंही काम असो, ते सहकाराचं नुकसान होऊ नये हे आधी पहिल्यांदा पाहिलं पाहिजे की कुठल्याही संस्थेचं नुकसान होता कामा नये. आपण व्यक्तिगत लोकांना आधी प्राधान्य देतो आणि सहकाराला उशिरा प्राधान्य देतो, या गोष्टी घडू नये एवढं माझं मत आहे. मार्केट कमिटीचा यावर्षी आंबा महोत्सव या ठिकाणी सुरू केलाय. आंबा महोत्सव.
म्हणून ते पाठवताना असे पाठव की ज्याच्यामुळे कमीत कमी तुझ्या खाल्ल्या मिठाला आम्ही जागू आणि पुन्हा तुला दंड लागला तर माफ करू. काय आता आंब्याचे दोन पेट्या केवढ्याच्या असतील? ताबडतोब म्हणायला लागलाय की ते हप्ते पाडून द्या साहेब. वा रे वा. अरे, आपल्याला शेतकऱ्याचं हित पाहिजे दादा. संचालक एवढे स्ट्रॉंग आहेत, सगळे संचालक माझ्या ओळखीचे आहेत आणि त्यांच्यासारखे माणसं कोणी नाही. राजकारण आम्ही तुमच्यापासूनच शिकतो रे बाबा. मार्केट कमिटीचं राजकारण ज्याला जमलं त्याला जिल्ह्याचं राजकारण जमलं असं समजतात. म्हणून तुमचा आवाका आम्हाला माहीत आहे. छोट्या छोट्या गोष्टीसाठी लेट होणं हे यापुढे होता कामा नये. एक चांगलं काम करा आपल्या जिल्ह्याच्या विकासासाठी, एक पुढे जायसाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी राहू. जे चांगलं काम असेल त्यासाठी कधीही आम्ही कधी मागं पुढे पाहणार नाही. तुम्हाला जेही आवश्यकता लागेल ते निश्चित आम्ही पुरे करू. नानासारखे नेते आपल्याला जेव्हा मार्गदर्शन करतात तेव्हा त्यांच्या नावाचा साजेसं काम हे मार्केट कमिटीने करावं अशी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शतशः धन्यवाद सर. यानंतर मी विनंती करेल महामहिम
स्वतः मार्केट कमिटी कर्मचाऱ्यांचा पगार करण्याची क्षमता आमच्या मार्केट कमिटीची झालेली आहे आणि
आणि प्रत्येक शेतकऱ्यांना आपला आंबा बाजारात स्वतः विकता यावा, ग्राहकाशी संवाद साधून आणि आपल्या आपल्या फळाची चव, त्याच्यामध्ये केसर जरी असला परंतु त्याची चवसुद्धा त्या मातीवर, त्या पाण्यावर त्याची अवलंबून असते. म्हणून शहरातल्या मोठं शहर आहे आपलं संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर मोठं शहर असल्यामुळं या ठिकाणी ग्राहकांना आपला आंबा, खाण्यासाठी लागणारा आंबा योग्य दरात मिळावा आणि शेतकऱ्याला बी या ठिकाणी जी शेतकरी आलेले यांनाही वाटतं की आपला डायरेक्ट माल या विक्री, आंबा विक्री या ठिकाणी ग्राहकाला मिळतो आणि या आंब्याची चव शहरातल्यांना हा 27 तारखेपर्यंत राहणार आहे.
सर, किती दिवस चालणार? 27.
गरज पडलीस आपण त्याचा अजून काही वेळ वाढवून देऊ शकतो.
सर, लेकिन एक सवाल ऐसा है कि पहले बेमौसम बारिश से जो है तो शेतकरी परेशान है, जो अम्बे के शेतकरी है, और यहाँ पे आने के बाद भी उनको तकलीफ का सामना करना पड़ रहा है। आपने टीनों का शेड नहीं लगाया, क्या आपके पास बजट नहीं था या उनको तकलीफ देना चाह रहे थे आप?
बजट तो हमको 35,000 रुपये पणन मंडल देता है, लेकिन हमारे और से अभी बोला हुआ है सब के ऊपर तीन नहीं तो अपने क्या बोलते हैं उसको ताड़पत्री डालने का प्लानिंग करे हुआ है थोड़ी देर में सब.
हाँ जी जी। लेकिन मौसम सर पिछले 8 दिनों से खराब चल रहा है और बारिश कंटिन्यू चालू है, तो आपने पहले क्यों नहीं किया ये?
बारिश क्या कम ज़्यादा होते रहता ना, बारिश का ऐसा थोड़ी सीजन नहीं ना, बारिश का अभी बाकी है, माहौल खराब हो गया तो वो हिसाब से अपन अभी आज ऊपर ताड़पत्री डाल रहे हैं.
हाँ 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 हाँ।
सर, आपलं नाव? किती शेतकऱ्यांनी सहभाग घेतला याच्यामध्ये?
हे जवळपास आपल्याकडे 28 शेतकऱ्याची नोंदणी आहे, तर आत्तापर्यंत 30-35 आलेले आहे. मिलेट आणि आंबा महोत्सव असं दोन्हीचा एकत्रित कार्यक्रम आहे आणि हा कार्यक्रम चांगल्या प्रकारे या ठिकाणी आज झाला आहे. पेट्रोल पंपाचे उद्घाटन जनतेच्या सेवासाठी या ठिकाणी मार्केट यार्डात आपण उपलब्ध करून दिलं आहे. याच्यासाठी सर्व शेतकरी, व्यापारी, सगळ्या ग्राहक यांचं सगळ्यांचं पत्रकार बंधूचं या ठिकाणी मी मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. सगळ्याचं मनपूर्वक स्वागत करतो. धन्यवाद. मी सभापती राधाकृष्ण पठाडे.